तू नाहीस, पण तुझी सवय अजून आहे. हसतोय मी सगळ्या समोर, आत मात्र फक्त तुझीच आठवण आहे. तुझ्या हसण्यात माझं घर होत, माझ्या श्वासात तुझीच धून होती. हात सोडशील असं स्वप्नातही वाटलं नाही. तू गेलीस आणि माझ्यातलं मीच उरलं नाही. नशीब माझ तुझ्याशिवाय लिहिलं गेलं, तुझं सुख माझ्या वाट्याला कधीच आलं नाही रे मला. तू खुश असशील हीच एक दुवा, माझं दुःख माझंच राहील कुणासमोर न मांडता. आजही तुझी आठवण येते, आता वेदनाही रडत नाही. तू जिवंत आहेस माझ्या याशिवाय, आणि मी तुझ्यावर प्रेम करत आतून केव्हाच मेलोय.
कधीतरी तुला कळेल माझं प्रेम, पण तोपर्यंत मी तुझ्या आठवणीतच जगेन.